मसाला पिकाचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाने व महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाची योजना त्या शेतकऱ्यांसाठी आणलेली आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा उद्देश नेमका काय हा सुरुवातीला आपण पाहू. मसाला पिकाखालील क्षेत्र वाढवणे, उत्पादन वाढवणे व उत्पादकता वाढवणे यासाठी ही योजना राबवली जाणार आहे. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत ही योजना राबवली जाणार असून मसाला पिके जे की बी किंवा कंद असतात, ज्याच्यामध्ये हळद असेल, मिरची असेल, आले असेल, या पिकांसाठी खर्च साधारण प्रति हेक्टरी 30,000 रुपये धरून खर्चाच्या 40% रक्कम म्हणजे 12,000 रुपये प्रति हेक्टर अशा प्रमाणामध्ये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जे शेतकरी मसाला पीक घेतात, ज्याच्यामध्ये हळद, मिरची, आले या शेतकऱ्यांसाठी ही योजना असणार आहे. त्यानंतर जे शेतकरी मसाला पिके बहुवार्षिक घेतात, बहुवार्षिक पिकामध्ये मिरी असेल, लवंग असेल, जायफळ असेल, दालचिनी असेल, तर ही जी पिकं येतात याच्या लागवडीसाठी जो खर्च साधारण 50,000 रुपये प्रति हेक्टरी होत असतो, तर त्या खर्चाच्या 40% रक्कम शासन किंवा कृषी विभाग देणार आहे, ती की 20,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे. जास्तीत जास्त 4 हेक्टर प्रति लाभार्थी ही योजना असणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटीचं जे संकेतस्थळ आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही फलोत्पादन या घटकाखाली अर्ज करू शकता. योजनेच्या अधिक माहितीसाठी कृषी विभागाचा टोल फ्री दूरध्वनी क्रमांक देखील आहे, त्याच्यावरती देखील कॉल करून या योजनेबद्दलची सविस्तर माहिती तुम्ही घेऊ शकता किंवा नजीकचं जे कृषी विभागाचं कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही संपर्क करू शकता. तर अशा पद्धतीची ही योजना आहे. मसाला पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ही योजना आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती होण्यासाठी हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.